स्वातंत्र्योत्तर काळात प्रथमच उमरेड तालुक्यातील तिखाडी, उमरा आणि दुधा या गावांमध्ये एस टी बस सेवा सुरू झाली आहे. चांपा परसोडी डव्हा खापरी मार्गावर बस अभाव, खराब रस्ते, वाघाची दहशत आणि जीवघेणा प्रवास या समस्यांनी नागरिकांचे हाल होत होते. महिलांना व शाळकरी मुलींना पायी अथवा ट्रकद्वारे प्रवास करावा लागत होता, ज्याचा शिक्षणावरही परिणाम होत होता. काही दिवसांपूर्वी चांपा हद्दीत बस पलटून पस्तीस विद्यार्थी जखमी झाल्यानंतर ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी रास्ता रोको केला. या आंदोलनानंतर तहसीलदार मनोहर चव्हाण आणि पोलीस निरीक्षक प्रशांत काळे यांनी प्रत्यक्ष बस प्रवास करून रस्त्यांची पाहणी केली. हळदगाव ग्रामसभेत जड वाहतूक बंद करण्याचा ठराव मंजूर झाला. चांपा ग्रामपंचायतीचे सरपंच सोनाली पवार आणि माजी सरपंच अतिश पवार यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रशासनाकडे पाठपुरावा करून बस सेवा मंजूर करून घेतले. आज बस तिखाडी गावात पोहोचताच ग्रामस्थांनी आनंदोत्सव साजरा केला. या निर्णयामुळे गावकऱ्यांना सुरक्षित प्रवासाची सोय झाली असून मुलींच्या शिक्षणास व गावाच्या विकासास नवा वेग मिळणार आहे.
आमच्या गावापर्यंत बस पोहोचवली याबद्दल धन्यवाद. खूप खूप मनापासून धन्यवाद.
आमच्या गावामध्ये खूप दिवसापासून बसेसचा खूप त्रास होता, पण आम्ही सर्व महिलांनी अ, सायकी फाट्यावर जाऊन समस्या सोडवली. पत्रकार यांचे मनपूर्वक आभार मानते.
तिखाडी या गावची रहिवाशी आहे आणि माझ्या गावाला खूप त्रास होता बसेसचा. खूप अडचणी येत होत्या. आम्हाला पायी पायी जावं लागत होतं, ट्रकवरती जावं लागत होतं. येऊन आमची समस्या शासनापर्यंत पोहोचवली, त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते.